नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी परत आज एक पत्र आलेलं आहे. 26 मार्च 2019ला हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. वेतननिश्चिती व सेवापुस्तकी नोंदी सुरू झालेल्या आहेत. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. अशा प्रकारे या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खालील लाल कलरमध्ये जे सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर कशा प्रकारे परिपत्रक आलेलं आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी हे परिपत्रक आज 26 मार्चला निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर विषय बघा, सातव्या वेतन आयोगानुसार वेतन निश्चिती व सेवापुस्तिका पडताळणी संबंधी कार्यवाही करण्याबाबत या ठिकाणी संदर्भ शासन निर्णयाचा दिलेला आहे. 6 मार्च 2019चा शासन निर्णयाचा संदर्भ दिलेला आहे. बघा, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये आपणास सूचित करण्यात येते की संदर्भ क्रमांक 1 अन्वये जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग पूर्वलक्षी प्रभावाने दिनांक 1/1/2016 पासून लागू करण्यात आलेला आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद जालना यांनी आदेशित केल्याप्रमाणे आपल्या अधीनस्थ पात्र कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगानुसार वेतन निश्चिती करून सेवापुस्तिका पडताळणी करण्याबाबतची कार्यवाही तात्काळ पूर्ण करावे असे निर्देशित केलेले आहे. तरी DDO 1 म्हणून आपल्या अधीनस्थ कार्यरत कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित संरचना लागू करण्याबाबतची कार्यवाही करावी. सदर सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती मंजुरीसाठी पंचायत समिती मंठा खालीलप्रमाणे नियोजन करण्यात आलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी वेतन निश्चितीसाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी केंद्राने हे नियोजन आहे. त्याचबरोबर बघा, तरी आपण आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांच्या मूळ सेवा पुस्तिकासह उपरोक्त दिनांकास कार्यालयात उपस्थित राहून सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती मंजूर करून घ्यावी. उपरोक्त दिनांकास अनुपस्थितीची जबाबदारी आपणावर राहील याची नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे मूळ सेवा पुस्तिकासह वेतन निश्चितीची कार्यवाही होणार आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. तर बघा, या ठिकाणी 26 मार्च 2019ला हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.